विरारमध्ये घरगुती गणेशोत्सवात धार्मिक स्वरूपाचे चलचित्र दाखविण्यात आले असून भाविक मोठ्या संख्येने हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. virar पश्चिम नाळेगावात राहणाऱ्या मनीष म्हात्रे व प्रशांत म्हात्रे यांच्या घरी दरवर्षी पर्यावरणपूरक अशा गणेश मूर्तींचे आगमन होत असते. गेली अनेक वर्षे हे बंधू पौराणिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक तसेच ज्वलंत विषयावर आधारित चलचित्र स्वरूपात देखावे सादर करीत असतात. यंदा म्हात्रे बंधूंच्या घरी गुजरातमधील श्री दत्तगुरूंचे गिरनार येथील पादुका दर्शनाचा देखावा सादर केला आहे. घरातील अथर्व म्हात्रे या तरुणाने हा 4 मिनिटांचा माहितीपूर्ण असा चलचित्र स्वरूपात देखावा बनविला आहे. आशिया खंडातील सर्वात मोठ्या रोपवेची प्रतिकृती, अंबा माता मंदिर, गोरक्षनाथ धुनी, गुरु शिखर, कमंडलू कुंड अशी गिरनार पर्वतावर असलेली ठिकाणे त्यांनी हुबेहूब साकारली आहेत. चलचित्र स्वरूपात असलेला गिरनार रोपवे व कमंडलू तीर्थ येथील पिंपळाच्या फांद्यांनी आगीने प्रज्वलित झालेली दत्तधुनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक गर्दी करत आहेत. या देखाव्यासाठी कागद, लाकूड व पर्यावरणपूरक नैसर्गिक रंगांचा वापर अथर्व म्हात्रे यांनी केला आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा देखावा भाविकांना पाहता येणार आहे.
आम्ही म्हात्रे बंधू अनेक वर्षापासून पौराणिक, सांस्कृतिक आणि ज्वलंत विषयावर वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करतो. यावर्षी आम्ही गिरनार येथील श्री दत्त पादुका मंदिर, जे तिथे जाऊ शकत नाही गिरनारला, ते इथे येऊन हा देखावा बघू शकतात.